नमस्कार, श्रीषाच ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. तर आज श्रीषा तुम्हाला घेऊन जाणार आहे पिंपरी चिंचवडमधील एका सुंदर अशा गार्डनला, ज्याचं नाव आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी उद्यान. तर हे बघा, हे आहे त्या उद्यानचं प्रवेशद्वार. तर आम्ही इथे आता पोहोचलो आणि श्रीषा बघा मस्त पप्पांच्या कडेवर बसली आहे आणि माझ्याकडे बोट करते. तर इथे तुम्हाला एंट्री फी आहे. तर इथे एंट्री फी जी आहे ती आहे 20 रुपये. तर तुम्हाला इथे तिकीट घेऊनच आतमध्ये जावं लागतं. इथे बघा हे काका असतात, त्यांच्याकडे तुम्हाला तिकीट द्यावं लागतं आणि इथे एंट्री केल्यावरच तुम्हाला पाहायला भेटेल बघा हा व्ह्यू. या ठिकाणी ना इथे असे आर्टिफिशियल प्राणी ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये वाघ, हरिण, काळवीट असे वेगवेगळे प्राणी ठेवलेले आहेत. इकडे हा जो एरिया आहे तो लहान मुलांना खेळण्यासाठी आहे. इकडे घसरगुंडी, झोका वगैरे असं तुम्ही खेळू शकता लहान मुलांना. त्यानंतर इथे समोरच एंट्री केल्याच्या नंतर हा एक सुंदर असा सेल्फी पॉईंट बनवलेला आहे. या गार्डनमध्ये तुम्हाला सगळीकडे बघा अशी हिरवळ पाहायला भेटेल आणि सध्या तर पाऊस पडून गेल्यामुळे ना ही झाडं वगैरे इतकी सुंदर दिसत आहेत. झाडांकडे बघून मन अगदी प्रसन्न होतंय. त्या इथे बसायला पण जागा आहे. तुम्ही या झाडांच्या सानिध्यात आपला छान असा वेळ घालवू शकता. श्रीषा, तू काय करते इथे पप्पांसोबत?
गुतकी नाही, गुती छान छान नाही.
घसरगुंडी खेळायची तुला छान छान?
हा, खेळायची.
तिकडे खूप गर्दी आहे घसरगुंडीला पण.
हा.
थोडा वेळ थांब, मग खेळू. हा.
हा, केली केली आता मम्मा ते जवळ किती.
त्या दादाला जाऊ दे अगोदर.
हा.
आता जा तू, हळू चढ. हं, हळू चढते ना?
हा.
या गार्डनची सगळ्यात अशी सुंदर खासियत म्हणजे ही लाइटिंग आहे बघा. खूप म्हणजे खूप सुंदर वाटते. तर इथे जमिनीपासून असं उंचावरती स्ट्रक्चर बनवलं आहे आणि तिथे पूर्ण ग्लासचं कंपाऊंड केलेलं आहे आणि त्या ग्लासमध्ये ही सगळी लाइटिंग बसवलेली आहे. गार्डनच्या अगदी मधोमध हा छोटासा वॉटरफॉल आहे. तर आम्ही संध्याकाळचे 6:30ला गेलो होतो, त्यामुळे अजून अंधार पडलेला नाही आहे. तर अंधार पडल्यावर तर खूप खूप छान वाटते ही लाइटिंग. हे बघा, इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे मस्त एन्जॉय करतात. इथे तुम्ही छान असा वॉक पण घेऊ शकता. तर संध्याकाळच्या वेळेला तुम्हाला हे फिरायला खूप सुंदर आहे गार्डन. म्हणजे दिवसा पण जाऊ शकता तुम्ही, रात्री पण जाऊ शकता, खूप छान वाटते. फिश कुठे आहेत?
काय आहे तिथे? काय खूप छान छान आहे. तिथे आहे.
श्रीषाने तर तिचा बराचसा वेळ मस्त इथं खेळण्यात घालवला. घसरगुंडी, डकवर बसून असं तिचं मस्त खेळायचं काम सुरू होतं. घरी यायला तर ती नकोच म्हणत होती. कसं तरी तिला तयार करून शेवटी आम्ही निघलो. थोडंसं फोटो सेशन केलं आणि चला तर आजचा ब्लॉग इथेच संपवते.
नको नो.
ब्लॉग पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूयात नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye bye. काजी.